हे गाव गाडा अन भलताच राडा अन गाव गाडा.
काय लका पेपाने, तुझ्या स्वामीला एकदा बघितलं ना दुसऱ्यांदा बघा इच्छा होत नाही.
काय झालं असं गणा भाऊ?
काय झालं का ना भाऊ, तुझ्या स्वामीला काल पाहुण्याच्या घरी घेऊन घेऊन गेलो होतो.
मग काय झालं तिथं?
बघितलं ना त्याला, त्याला बारक्या पोरांनी लागलं पोरग बोंबलायला.
होय.
मग तुम्हाला सांग, नको त्याच्या नादी लागू. तू दुसरी कुणातरी सेवा कर, तुला आनंद मिळेल.
गणा भाऊ, पण माझा लय स्वामीतनी जीव अडकलेला, काय सांगायचं तुम्हाला आता.
अरे आता कसं समजावलं का पिपाण्या तुला? स्वामी तुझं तुझ्या लायकीचा नाही त्यो. अरे तुला कसला माणूस पाहिजे, चांगला पाहिजे, मित्र पाहिजे, हे तुला समजून घेत नाही. सारखा तुझा रागराग करतो, तिरस्कार करतो.
करतो, पण माझा जीव लय अडकलेला आहे त्याच्यात.
होय, तिथं जीव अडकलाय तुझा.
एक तर आई बापाने म्हातारा नवऱ्या संग लग्न लावून दिलंय तरी संसार केलाय मी तुमच्या बरं.
कुठल्या अँगलने मी म्हातारा दिसतो? हा, काय दाढी पिकली का केस पिकली?
त्या सटवी बरं काय करत होता तुम्ही तर? अहो म्हाताराच आहे तुम्ही, मी म्हणून नांदले नाही तर दुसरी एखादी नांदली सुद्धा राहिली सुद्धा नसती तुमच्यापाशी.
काय ग तो लावून धरलंय? कुठल्या सटवी बरं, कुठल्या सटवी बरं?
कोण होती मग ती सटवी?
अगं कोण होती नाही म्हणून सांगतोय तर कोण होती कोण होती लावूनच धरलंय तो. कुणाचं नाव सांगू, सांग बरं.
कुणाचं नाव सांगू? मग 10 जणी ठेवलेत काय तुम्ही? कुणाचं नाव सांगू?
हो 10 जण इथे माझ्या.
मग मला कशाला ठेवलं या?
मला कशाला ठेवलंय? तुला ठेवलंय घरची काम करायला.
काय नाही, हे जरा थोडी घरी कचकच झालती. काय नाही, तुझं काम कर.
ए थांबू दे त्याला इथंच, थांबू दे त्याला, ऐकू दे सगळं. भैया तो आज से ये दुकान तेरे नाम पे कर दूंगा मैं. हाँ, ये दुकान के सब पैसा आता है, कुछ भी देख, मुझे लेना देना नहीं. क्या करना है क्या करना नहीं है, ये बिकना है नहीं बिकना है, ये आज से तू देखेगा, मैं नहीं देखूंगा.
अहो ना पण असं
मैं इधर आऊंगा भी नहीं.
हा अरे दिलं डायरेक्ट
हाँ ये हाँ देऊन टाकलं.
होय भाऊजी, आमचं हे दिसलं का कुठं तुम्हाला?
पाहिजे ना होय, दिसलं का कुठं?
नाही.
अहो सकाळपासून घरीच आलं नाहीत ती.
नाही राव, येतील की मग घरी.
अहो त्यांची आणि माझे भांडणं झालेले.
भांडणं वय, अहो, तुमची कधी भांडणं होत नाही. रोज 2 दिवसाला तुमच्यात भांडणच आहे दोघाची.
अहो भाऊजी पण हे वेगळ्याच याच्यावरनं भांडणं झाले. अहो ते निघून गेलेत, मला म्हणलं तर काळं तोंड करतो, जेवत देतो बघा. मला तर लय काळजी वाटायला लागली आहे. फोन सुद्धा उचला नाही.
कशावर? हो पण भांडणं कशावर झाली?
अहो काल ती गेली तर जत्रत एका बाय बरोबर बघितलं त्यांना.
हा नानाला नाही व.
हो.
नाही, नानाला पहिल्यापासून बायांची आहे सवय.